अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आई तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामी महाराजांचरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. स्वामींचा 2 मिनिटे हा सकारात्मक संदेश ऐका. तुमच्या जीवनातील जे ताणतणाव असतील, ज्या समस्या असतील त्या नक्कीच दूर होतील. ब्रह्मांड नायक आज तुम्हाला म्हणत आहे, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पुन्हा उत्साही होण्याची वेळ आता आली आहे. मी तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. अनपेक्षित आशीर्वाद तुमच्या वाट्याला येत आहे, त्यामुळे तुम्ही तणाव सोडा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमचा संसार हादरवणार आहे. तयार राहा, काहीतरी गोड बातमी तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुझा देव तुझ्या पाठीशी कायम उभा राहणार आहे बाळा. तेव्हा हा संदेश तू पूर्णपणे ऐक. तुम्ही धन्य आहात असे विचार करणे, तुम्ही धन्य आहात असे बोलणे आणि तुम्ही धन्य आहात असे वागणे, अशाने देवाचा आशीर्वाद सक्रिय होत असतो, द्विगुणित होत असतो. त्यामुळे लगेच देवाला धन्यवाद म्हणा आणि देवावर विश्वास ठेवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी आईवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. होय स्वामी आई, मी तुझंच लेकरू आहे असे टाईप देखील करा. देव म्हणतो, बाळा तुझे मोठेपण येत आहे, तुमचा प्रकाश अधिक तेजस्वी होणार आहे. तुमच्यासाठी काय योग्य आहे किंवा काय अयोग्य हे कोणीही ठरवू शकत नाही किंवा कोणीही थांबवू शकत नाही. आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवा. तुमच्या नशिबात जे आहे ते तुम्हाला मिळणारच आहे, त्यासाठी तुम्हाला चिंता करण्याची अजिबातच गरज नाही. देवावरती, स्वामी आईवरती विश्वास ठेवा. आजपासून 2 दिवसांनी तुम्हाला स्पष्टपणे समजेल, तुमच्या योजनेतील विलंब हे देवाचे संरक्षण होते, त्याचे प्रेम होते. तर तुमच्याजवळ आहे सर्व वेळ, तर तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. तेथे येथे आणि आता सुद्धा ते तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून ते तुम्हाला बघत आहेत. फक्त स्वामी भक्तांचा आपल्या स्वामींवरती विश्वास असायला हवा. तुमचाही विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला अशा एका व्यक्तीला शेअर करा, जेणेकरून त्याचं आयुष्य बदलून जाईल आणि त्याला ह्या संदेशाची गरज आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची इच्छा सांगा, मी तुमची ती इच्छा पूर्ण हो आणि तुमचे सर्व स्वप्न पूर्ण हो अशी स्वामी महाराजांकडे मनापासून प्रार्थना करेल. देव म्हणतात, बाळा, ज्या नवीन सुरुवातीची तुम्ही इतकी आतुरतेने वाट पाहत होतात ती अखेर आलेली आहे. तुमची सर्व चिंता, दुःख, गोंधळ, निद्रानाशाच्या रात्री आता लवकरच संपणार आहेत, संपुष्टात येणार आहेत, हे जाणून घ्या. मी ते स्पष्टता, शांतता आणि पूर्ततेने बदलणार आहे. याची काळजी तुम्ही अजिबात करू नका. सर्व काही माझ्यावरती सोपवा, मी सर्व काही बदलणार आहे. आता तुमचे इथून पुढे चांगलेच दिवस येणार आहेत. तुम्ही आपल्या जीवनाचे एक शक्तिशाली नवीन अध्यायात प्रवेश करत आहात. हा अध्याय तुमच्या आत्तापर्यंतच्या सर्वात आनंदी अध्याय असणार आहे. यानंतर तुमचे आनंदाचे दिवस कायमच असणार आहेत. विश्वासाने तुमच्यासाठी तयार केलेले तुमचे खरे प्रेम प्राप्त करण्याची वेळ आली आहे. हा विश्वास आपल्या देवावरती असेल तर गॉड is great असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुमचा देवदूत ओळखण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच यामुळे तुम्हाला तुमचा देवदूत ओळखण्यास मदत मिळेल. चांगले दिवस सुरू होण्यास सुरुवात झालेली आहे. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव बाळा. हा साक्षात स्वामी महाराजांनी पाठवलेला संदेश पूर्णपणे नक्की ऐक. तुझ्या जीवनातील अडीअडचणी दूर होतील. तू जे काही समस्या भोगत आहेस, सोसत आहेस, त्या समस्यांपासून तुझी सुटका होईल. विश्वाला तुम्ही आनंदी व्हावे असे वाटते, म्हणून ते आज तुम्हाला एक चमत्कार पाठवणार आहेत. त्यासाठी तुम्ही तयार असायला हवे. तुम्ही तयार असाल तर होय स्वामी आई, मी सज्ज आहे असे टाईप करा. येणारा आठवडा चांगला असेल. खूप आशीर्वाद तुमच्या वाट्याला येत आहे. त्यासाठी तुम्ही हात पुढे केले पाहिजे. पुढचे 3 दिवस अविस्मरणीय आशीर्वादाने उघडले जाणार आहे. त्यासाठी तुम्ही यापूर्वी कधीही न पाहिलेले सुख, समृद्धी, भरभराट, विपुलता आणि अनुकूलतेने तुमचे आयुष्य आता भरले जाणार आहे. आज तुमचा भाग्यवान दिवस आहे. तुमचे जीवन बदलणार आहे आणि मोठे आशीर्वाद तुम्हाला स्वामी महाराजांकडून साक्षात मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही नेहमी तयार असायला पाहिजे. जर तुम्ही तयार असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, प्रत्येकावरती प्रेम करा. तुम्हाला आवडत असलेल्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करा. प्रेम अनुभवा. तुम्हाला ते प्रेम आणि आनंद तुमच्याकडे नक्कीच डबल होऊन, द्विगुणित होऊन परत येणार. माझ्यावरती विश्वास ठेवा. आकर्षणाच्या नियमानुसार तुला अनेक गोष्टी परत पाठवल्या जातात. तेव्हा तुम्ही कर्म चांगले करत राहा. तुम्ही जसे कर्म कराल तसेच तुमच्याकडे वापस ते मिळेल.
तुम्ही प्रेमाची उधळण करता तेव्हा असे दिसते की संपूर्ण विश्व तुमच्यासाठी सर्व काही करत आहे. प्रत्येक आनंददायक गोष्ट तुमच्याकडे मी हलवत आहे बाळा, आणि प्रत्येक चांगल्या व्यक्तीला तुमच्याकडे मी पाठवत आहे की प्रत्येक चांगली व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला मदत करेल. तुमच्या आयुष्यात प्रत्येक घटना तुमच्या विचारांद्वारे आधीच ठरवण्याची रोजची सवय तुम्ही करा. तुम्ही करत असलेल्या प्रत्येक गोष्टीत आणि तुम्ही जिथेही जाता त्या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला पुढे जायचे आहे असा विचार करून सार्वत्रिक शक्ती तुमच्या पुढे ठेवा आणि मग बघा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. तुम्ही ज्या गोष्टी निवडल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश प्राप्त होणारच. तुमचा परमेश्वरावरती विश्वास असेल तर लगेच आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, कारण परमेश्वरावरती ज्याचा विश्वास आहे त्याला आयुष्यामध्ये कधीच काहीही कशाचीही कमतरता स्वामी माऊली पडू देत नाही. बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा हा आशीर्वाद घेऊन नक्कीच चांगल्या कामाला तुम्ही सुरुवात करा, कारण स्वामींनी दिलेला आशीर्वाद कधीही खोटा ठरत नाही. आणि स्वामी भक्तांनो, देव म्हणतो मी जगाचा प्रकाश आहे. जर तुम्ही माझे अनुसरण केले तर तुम्हाला अंधारात चालावे लागणार नाही, कारण तुमच्याकडे जीवनामध्ये नेणारा प्रकाश माझ्याकडे नक्की आहे. तुम्ही माझी प्रार्थना करा, तुम्हाला काही कमी मी पडू देणार नाही. इथून पुढच्या दिवसात तुझ्या घरामध्ये महालक्ष्मीचा वास असणार आहे, भरभराट असणार आहे. फक्त तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, तुमची प्रगती आता कायम होणार आहे. वाईट कर्म तू कधीही करू नकोस बाळा, चांगले कर्म तू करत राहा. तू ज्या हाताने जी फुले तू वाटशील, जशी फुले वाटशील तशाच फुलांचा सुगंध सुद्धा तुझ्या हाताला येणार आहे. जरी ती फुले तुझ्याजवळ नसली तरी सुगंध मात्र तुझ्याजवळ असणार आहे. त्यामुळे तू कर्म चांगले कर. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश जर आवडला असेल तर राजाधिराज योगीराज असे तुम्ही टाईप करा. श्री स्वामी समर्थ.